नमस्कार मंडळी, दिवाळी आली आहे दोन दिवसावर आणि फराळ झाला आहे का हो तुमचा? सगळा झाला असेल तर नक्की मला कमेंट कर सांगा. तर आपण आज तयार करणार आहोत चिवड्याची रेसिपी. अगदी सोपी आहे, कोणीसुद्धा तयार करेल, कारण की ह्यामध्ये माप नसतं. आवडीच्या गोष्टींना भरपूर अशा घालू शकता. खोबरं, बेदाणे, काजू, शेंगदाणे, भरपूर असा लसूण, आवडत असलेले कढीपत्ता आणि ड्रायफ्रूटसुद्धा तळून घातले तरीसुद्धा चालतात बरं का यामध्ये. तर दोन किलो इथं मी घेतलेत पोहे, म्हणजे चिवडासुद्धा म्हटलं जातं. इथं दोन किलोचं माप घेऊन तुम्हाला सांगणार आहे. तर दोन किलोचा पोहेलासाठी इथं मी भर साहित्य घेतलं आहे. तर साहित्य काय मोजून घेतलं नाही, चिवड्याचा आपल्या आवडीनुसार इथं घ्यायचं आहे. तर बघा घेतले काय काय, लसूण घेतलं आहे, बेदाणे घेतलं आहे एक छोटी वाटी, फुटाणा डाळ घेतली आहे मोठी वाटी म्हणजे म्हटलं तर पावशेर, साखर घेतली आहे बारीक करून मिक्सरला, शेंगदाणे घेतले आहेत पावशेरपेक्षा जास्त म्हणजे दोन किलोच्या मापाने घेतलं आहे मी, आणि आवडीनुसार सुद्धा घेतलं आहे. खोबरं घेतले पातळ कट करून, कढीपत्त्याचा मात्र जास्त उपयोग केला आहे, त्यातला कढीपत्ता छान लागतो. मीठ घेतलं आहे चवीपुरतं आणि हिंग पावडर. तर हे आहे लाल काश्मीरची पावडर, कलरसुद्धा येतो आणि तिखटसुद्धा लागतं, मसाल्यामध्ये सुद्धा तिखट असतं. हळद आहे, मोहरी घालायची आणि जिरे, आणि हे हा आहे चकली मसाला. दोन किलोसाठी दोन पुड्या वापरल्या आहेत, म्हणजे पुड्या म्हणजे कुठलाही मसाला घेतला तरीसुद्धा चालतो. तर सुरुवात करूया आपण आता चिवडा तयार करण्यासाठी. सर्व साहित्य घेतलं आहे. तर प्रथम काय करायचं, चिवडा आहे तो स्वच्छ चाळून घ्यायचा. चाळायची गरज असते, त्यामध्ये खाली चुरा असतो, घाण असते, खडा असतो, तो चाळण्याच्या साहाय्याने किंवा निवडून घेतला की जातो. मग बघा असं स्वच्छपैकी असं चाळून घ्यायचं काम करतायत आमच्या सासूबाई. छोट्या चाळणीनं किंवा पाकडून घेतला तरी चालतो. तर चाळून झाल्या झाल्या लगेचच करायला घ्यायचा किंवा मड मग तसंच ठेवायचं नाही, मऊ पडण्याची शक्यता असतो चिवडा. तर काय करायचं, तुमच्याकडे घरामध्ये अशी चाळण नसेल तर डायरेक्ट तुम्ही तळून एक एक करून टाकलं तरी चालतं, पण अशा पद्धतीने केला की करपतसुद्धा नाही आणि हळूहळू असं तळलं जातं. तर ही माझ्याकडे छोटी चाळण आहे, ह्याचा वापर करून मी एक एक करून साहित्य तळून टाकलं आहे. म्हणजे तेलामध्ये जास्त गडबड गोंधळ होत नाही, तेवढंसंच तळून कुरकुरीत असं होतं. तर हे सर्व साहित्य तळण्यासाठी अर्धा तास लागला आहे. चिवडा तयार होण्यासाठी पाऊण म्हणजे एक तास असं लागला आहे. व्यवस्थित म्हणजे छान कुरकुरीत, तिखट, झणझणीत आपल्या आवडीनुसार हे करावं लागतं. बाकीचे आहे ते पदार्थ मोजमाप करून करा केले तरच परफेक्ट होतात, नाहीतर बिघडण्याची शक्यता असते. चिवडा अशी गोष्ट आहे दिवाळीमधली की आपल्या आवडीनुसार कसाही केला तर चांगलाच होतो. तर इथे शेंगदाणे आहेत ते आपण छान असे करपून क न करपता असं कुरकुरीत होण्यापर्यंत तळून घेतले आहेत. करपाय करपून द्यायचं नाही कुठलाही पदार्थ, नाहीतर कडवट लागतो. तर खोबरंसुद्धा पातळ चिरलं होतं, लालसर असं झालं आहे, म्हणजे लालसर झालेलं खोबरं एकदम चिवड्यामधलं कुरकुरीत लागतं. त्याला तिखट, चिवडा मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर लागते, त्यामुळे या खोबऱ्यालासुद्धा छान चव येते. सर्व साहित्य आपण एक एक करून भाजून घेत आहोत. जास्त असल्यामुळे दोन दोन वेळा तळावं लागत होतं. तर पातळ खोबरं चिरा, तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा चौकोनी असं चिरलं तरी चालतं. पातळ चिरलं की एकदम तळलंसुद्धा जातो आणि कुरकुरीतसुद्धा लागतं. तर फुटण डाळ इथं घेतली आहे, तीसुद्धा छान अशी तळून घ्यायची. तर शक्यतो तळून घेत नसतात फुटाण डाळ, पण तळलं की जरा वेगळी चव लागते किंवा त्याचा वेगळंच टेस्ट येत असते. तर म्हणून हे थोडीशी तेलामधून नुसतंच काढून घ्यायची, म्हणजे भाजत बसायची नाही, जास्त करपवायची नाही, नुसता तेलामधून थोडीशी तीस सेकंदाच्या आत आपण काढून घ्यायची हलवून अशी, आणि तीसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर आचारी लोकसुद्धा करतात, आपण आचार्याकडून बऱ्याच लोक करून घेतात चिवडा, पण अगदी सोप्या पद्धतीनं आपण घरच्या घरी अशा पद्धतीने चिवडा होतो बरं का. कोणीही करू शकतं, आपल्या घरामधली कुठलीही सदस्य, म्हाताऱ्या माणसापासून ते बारा तेरा वर्षाची मुलगीसुद्धा हा चिवडा करू शकता, इतकं सोपं आहे. त्यांना करायला लावू नका, लहान मुलं आहेत त्यामुळे तेलाजवळ न्यायचं नाही त्यासनी, असं चेष्टन म्हणते. पण हे असं अशा पद्धतीने केलं अगदी सोपे आहे. आचार्याची वाट बघायला नको, आपला आपण घरच्या घरी कधीही केला तरी चालतो. तर मी तर बेदाणे घातलेत, ऑप्शनल आहे, बेदाणे आवडत नसेल तर तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतात. म्हणूनच म्हटलं तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स कुठले किंवा लसूण कमी जास्त, शेंगदाणे कमी जास्त, खोबरे कमी जास्त घेऊ शकता. फुटाणे डाळ वापरली आहे भरपूर अशी, शेंगदाणेसुद्धा भरपूर वापर वापरले आहे. तुम्हाला चिवड्यामधील कोणता पदार्थ आवडतो ते मला कमेंटमध्ये सांगा. मला तर शेंगदाणे, कढीपत्ता आणि करपलेला लसूण आहे ना खूप आवडतो बरं का, त्या हुडकून हुडकून खात असतो, इतकं छान मला आवडतं. तर चिवड्यामध्ये सगळ्यांचीच अशी गोष्ट असते की चिवड्यातला तो कुठला ना कुठला पदार्थ, एखाद्याला फुटाणं जास्त आवडतं त्यामुळे जास्त फुटाणे घातले जातात, एखाद्याला कढीपत्ता आवडतो त्यामुळं कढीपत्त्याचं जास्त प्रमाण करतात. तर मग माझ्या मला आवडतो ते पदार्थ मी तर जास्त घेतलेत, कढीपत्ता, शेंगदाणे आणि लसणाचा इथं वापर केला आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त लसूण घेतात, तर इथं मी लसूण घेतला आहे भरपूर. तर इथं फुटाणा आवडत नाही पण घरच्यांना आवडते जास्त, म्हणून इथं फुटाणा जास्त घेतली आहे म्हणजे माझ्या मिस्टरांना. तर कढीपत्ता छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा, मस्त असा कढीपत्ता तळला की आपला चिवडा तयार झाला असं का वाटतो, म्हणजे तुझा सुवास आहे ना घरभर असा सुटतो. म्हणजे खरी जान ही कढीपत्ता, लसूण, लाल तिखट आणि चिवड्या मसाल्यानं येत असते बरं का. आपण नंतर तळून घेत आहोत इथं लसूण, काजूसुद्धा इथं तळून टाकले आहेत आणि लसूणसुद्धा नाही भाजताना हे करायचं, जरा करपूस भाजून घ्यायचा, ओला ठेवायचा नाही, कारण काय होतं ओला ठेवला आहे की चिवडा हा मऊ पडतो आणि नंतर काय होतं एक दहा पंधरा दिवसांना चिवडा खाऊ वाटत नाही किंवा मऊ पडलेला चांबट होतो. तर आपण इथं घातला आहे मोहरी, मोहरीसुद्धा तळून घ्यायची, तडतडीत चांगली अशी मोहरी चांगली तडतडली मगच त्या चिवड्याला छान चव येते किंवा कुरकुरीत लागते. शेवटी शेवटी जी क चिवड्यामधलं जे खाली मोहरी, जिरे आणि लसूण आहे ते खायला भारी मजा येते बरं का. शेवटी शेवटी म्हणजे महिन्याभरानं नंतर ते खायची वेगळी चव, केल्या केल्या एवढी खाऊ वाटत नाही तेवढी संपल्यानंतर खाऊ वाटत असते. मोहरी, जिरे वगैरे घातलं आहे. हिंग आता आपण डायरेक्ट तेलाचा इथं वापर करणार आहोत. तर इथं मी तेल घातलं ह्या चिवड्यासाठी तीन पावशेर तेलाचा वापर केला आहे, म्हणजे दोन किलोसाठी तीन पावशेर तेल घातलं आहे. म्हणजे तेलसुद्धा व्यवस्थित लागतं, जास्त तेलाचा वापर होत नाही. नंतर खाली तेल शेवटीला म्हणजे दहा पंधरा दिवसांना आपण चिवडा नुसता राहतो तेव्हा तेलसुद्धा राहत नाही, एवढं तेल व्यवस्थितरित्या त्या चिवड्याला मिक्स होतं, कोरडा होत नाही, परफेक्ट असा. तर आपण हा चिवडा मसाला, हिंग पावडर आणि लाल तिखट ह्या तेलामध्ये थोडंसं गॅस बंद केला आहे. गॅस चालू ठेवायचा नाही. तेल चांगलं कडकडीत गरम होतं, ही भाजण्याची गरज नाही. ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. थोडा वेळ एक दहा ते पंधरा सेकंद थोडासा मसाला ह्यामध्ये उकळून घ्यायचा आणि लगेचच ह्या मसाला आपण जे फोडणी केली आहे ना त्यावर घालून घ्यायचा. म्हणजे आपण चिवडा आहे ते त्यामध्ये घालायचा आपला बुकना, लाल काश्मीरची पावडर, जितकं तिखट आवडतं तितकं घालायचं, तिखटसुद्धा होतो आणि चिवड्याचा कलरसुद्धा सुंदर होतो बरं का. तर घरच्या घरी आचार्याची न वाट बघता तयार तुम्हीसुद्धा करा हा चिवडा, खूप छान होतो. आणि केल्यानंतर नक्कीच कमेंट करून सांगा, खूप छान झाला आहे आमच्या घरातला, अगदी आमच्या घरातल्यासारखा तुमच्यासुद्धा घरात अशाच पद्धतीनं चिवडा होणारच. त्यामध्ये घालायचा आपल्या चवीनुसार मीठ घालायचं, मीठसुद्धा बघून बघून घालायचं, म्हणजे जास्त खरट झालं की ह्यातलं मीठ काढता येत नाही किंवा भरपूर आपण क्वांटिटीमध्ये करत असतो. आणि ही आहे ती पिठी साखर. पिठी साखर घालायला अजिबात विसरायचं नाही, कारण की ह्यामुळे ना आंबट, गोड, तिखट सर्वच आपलं हे होतं, छान अशी चव येते. तर एक नंबर असा चिवडा चालता. आणि हे सुद्धा करण्यासाठी आमच्या नंदुबाई आलता. आणि मी प कायमच तुम्हाला सांगतो, आमच्या नंदुबाई शेवट आमच्या घरातलं कुठलंही मोठं कार्य होत नाही किंवा काम होत नाही. मोठी अनुभवी व्यक्ती असल्याशिवाय घरातलं कोणतंच काम होत नसतं. तर हे छान असा चिवडा कर केला आहे आम्ही. तर आम्ही तिघी चौघी बायका आहे ना, प्रत्येक घरातलं म्हणजे आमच्या चौघींच्या घरातलं तर आम्ही सगळं करत असतो. आचारी करण्यासाठी फक्त लाडूवालाच लाडूच फक्त करतो ना, सगळ्या गोष्टी आम्ही घरच्या घरीच करतो. अगदी सुंदर घरच्या घरी मस्तच असा. आणि खाऊन बघता म्हणजे जे मिस्टर म्हणतात, सोनाबाई एकदम भारीच की चिवडा झाला आहे. तुमचेसुद्धा मिस्टर म्हणतील नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा दिवाळीला. आणि सर्वांना इन ॲडव्हान्स दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. असं सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.